सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे राजा भोज व म्हातारी. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकदा भोजराजा आपल्या घोड्यावर स्वार होऊन जंगलात शिकारीसाठी चालला होता. राजा भोज जसा पराक्रमी होता तसाच अतिशय विद्वान पण होता. अत्यंत हुशारीमुळे त्याला आपल्या शहाणपणाचा थोडासा गर्वही झाला होता आणि हा थोडासा गर्व दूर होणं हे त्याच्या मोठेपणाच्या दृष्टीने अत्यंत गरजेचे होते. उन्हाळ्याचे दिवस होते. कडक उन्हामुळे तो कासावीस झाला आणि विसाव्यासाठी एका झाडाच्या गर्द छायेत थांबला. तेथेच जवळपास एक विहीर होती आणि बाजूला एक झोपडी होती. झोपडीत एक म्हातारी टोपल्या विणीत बसली होती. राजाला खूप तहान लागली होती. राजा म्हातारीजवळ येऊन पिण्यास पाणी मागू लागला. म्हातारीने विचारले, तू कोण आहेस? राजा म्हणाला, मी पथिक आहे. यावर म्हातारी म्हणाली, पथिक फक्त दोनच आहेत, चंद्र आणि सूर्य. राजा विस्मित झाला. तो म्हणाला, मी पाहुणा आहे. म्हातारी हसून म्हणाली, पाहुणे फक्त दोनच आहेत, धन आणि यौवन. आता राजा चांगला चरकला. तो म्हणाला, मी राजा आहे. त्यावर म्हातारी म्हणाली, राजा? बेटा, राजे फक्त दोनच आहेत, यमराज आणि इंद्र. राजानं ओळखलं, हे काम साधं दिसत नाही. म्हातारी आपल्यापेक्षा खूपच हुशार आहे. म्हणून तो सावधपणे म्हणाला, आजी, मी क्षमावान आहे. म्हातारी हसत म्हणाली, क्षमावान फक्त दोनच आहेत, स्त्री व धरती. आता राजाची उत्सुकता वाढली. तो म्हणाला, आजीबाई, मी साधू आहे. म्हातारी हसत म्हणाली, साफ खोटं, कारण या जगात साधू फक्त दोनच आहेत, एक शनी व दुसरा संतोष. आता मात्र राजा हैराण झाला. राजा खरंच बुद्धिमान आणि हुशार होता, पण आज काय झाले कोण जाणे, त्याचे या सामान्य म्हातारीपुढे काही चालेना. त्याला खूप गर्व नव्हता, तरी पण आपल्या बुद्धीच्या शहाणपणाचा त्याला थोडासा अहंकार होता आणि तो अहंकार प्रत्येक प्रश्नाबरोबर थोडा थोडा विरघळत होता. तरी त्याने जिद्द सोडली नाही. या म्हातारीला कसल्याही परिस्थितीत जिंकायचे त्याने मनोमन ठरविले. तो सावरून बसला आणि म्हातारीला म्हणाला, आजी, मी परदेशी आहे. चूक, म्हातारी म्हणाली. अरे, परदेशी फक्त दोनच आहेत, एक जीव व दुसरा झाडाचे पान. आता मात्र राजा घाबरला. थोडा नरमून म्हणाला, आजीबाई, मी गरीब आहे. त्यावर म्हातारी म्हणाली, नाही रे बाळा, गरीब फक्त दोनच आहेत, एक बकरा आणि दुसरी कन्या. आता राजा पुरता गोंधळला, तरी पण लाचारी घेऊन बोलला, आजी, मी पराभूत आहे. म्हातारी यावर छानशी हसली आणि म्हणाली, नाही रे बाबा, तू बार पराभूत पण नाहीस, कारण या जगात पराभूत फक्त दोनच आहेत, एक कन्येचा बाप आणि दुसरा कर्जदार.
भोजराजा म्हातारीला जिंकू शकला नाही. त्याने म्हातारीला साष्टांग नमस्कार घातला आणि तिला गुरु मानले. म्हातारी भोजराजाला म्हणाली, भोजराजा, तू खरंच अत्यंत विनयशील, सहनशील, हुशार असा राजा आहेस. तुझी प्रजासुद्धा तुझ्यासारखी हुशार व चांगली आहे. असे म्हणून म्हातारीने भोजराजाला थंडगार पाणी पिण्यासाठी दिले. त्याचा यथोचित आदर सत्कार केला व त्याला निरोप दिला. भोजराजानेही आपला शिकारीचा पुढील बेत रद्द केला. एक नवा आदर्श, नवा विचार घेऊन राजा राजधानीला परतला. बालमित्रांनो, एखाद्या झोपडीतसुद्धा मोठी विद्वत्ता असू शकते. साधारण कपड्यातला माणूससुद्धा विद्वान असू शकतो. विद्वत्ता ही बाह्यरूपावरून नसते हे ध्यानात घ्या आणि तुम्ही जर हुशार असाल तर त्याचा गर्व बाळगू नका. धन्यवाद.